बिबट्यांची संख्या वाढत असून मानवी वस्तीवर हल्ले चिंतेचा विषय झालेला आहे. माणसावर हल्ले तर होतातच आहे, जनावरांवर हल्ले होत आहे. मागच्या पाच वर्षात चौदा हजार चारशे बेचाळीस हल्ले बिबट्यांनी केल्याचे निदर्शनास आलेले आहे, ज्यामध्ये अनेक नागरिकांचं, लहान मुलांचं, शेतीमध्ये काम करणाऱ्या महिलांचा त्यामध्ये मृत्यू झालेला आहे आणि जवळजवळ चौदा हजार दोनशे एकोणपन्नास पशुधनाची हानी देखील मागच्या पाच वर्षामध्ये झालेली आहे.
प्रवीणचं काय?
सव्वीस जून रोजी मी केंद्रीय वनमंत्री भूपेंद्र यादव साहेब यांची भेट घेऊन या बिबट्यांच्या नसबंदीच्या बाबतीमध्ये कशा पद्धतीने कायदा करता येईल याबाबत विनंती केली होती आणि राज्य शासनाने जर नसबंदीचा प्रस्ताव पाठवला तर त्याचा सकारात्मक विचार करता येईल अशा पद्धतीचं आश्वासन त्या ठिकाणी मला दिलं होतं की बिबट्यांची नसबंदी करणे हा एकमेव पर्याय आता या ठिकाणी शिल्लक राहिलेला आहे, तर त्याच्याबाबत राज्य शासनाने धोरण घेतलं पाहिजे.
त्यांच्याकडे प्रवीण विचारा, तुझं प्रवीणला विचारा, प्रवीणला विचारा की त्यांचा सरकारचा प्रस्ताव ते मांडणार आहेत का?
रात्री द्यायची वीज आहे ती बिबट्या प्रवण क्षेत्रामध्ये ही दिवसा वीज जर दिली तर त्याच्यामध्ये शेतकऱ्यांवरचे हल्ले टाळले जाऊ शकतात.
करू शकता. कधी द्यायचं असं आहे तर साडेचारला द्या, कारण पाच वाजता जायचं.